लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन असे म्हणत सिनेमा, TV मालिका आणि जाहिरातींसाठी, कॉर्पोरेट शूटसाठी प्रसिद्ध असलेला आणि तब्बल 80 वर्षापासून हिंदी मराठी सिनेमासृष्टीच्या इतिहासाची साक्ष देत उभा असलेला महालक्ष्मी येथील फेमस स्टुडिओ आता दिसणार नाही. सप्टेंबर महिना या स्टुडिओसाठी शेवटचा ठरला. हा स्टुडिओ आता बंद झालाय. त्याच्यावर आता लवकरच हातोडा पडणार. 1945मध्ये स्थापन झालेला फेमस स्टुडिओ हा त्या काळी फिल्मसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा असलेला एक अत्याधुनिक स्टुडिओ होता. महालक्ष्मीच्या डॉक्टर ई मोझेस रोडवर वसलेला हा स्टुडिओ सुरुवातीला चित्रपटांचे सेट बांधणे, डबिंग, एडिटिंग यासाठी ओळखला जात असे. त्यामुळंच तो सिनेमासृष्टीतील केंद्रबिंदू ठरला होता. 50 ते 60च्या दशकात या स्टुडिओने अक्षरशः सुवर्णकाळ पाहिला. इथेच उभारले गेले असंख्य चित्रपटांचे सेट्स, इथेच पार पडले शेकडो चित्रपटांचे प्रेस शोज. फेमस स्टुडिओतील प्रिव्ह्यू थिएटर हे त्या काळात पत्रकार, दिग्दर्शक, निर्मात्यांचे सर्वात आवडते ठिकाण होते. या स्टुडिओनं अनेकांचं करिअर घडवलं, अनेक सिनेमे तयार झाले, त्यांनी चित्रपटसृष्टीवर राज्य गाजवलं. इथं दिग्गज कलाकारांचे भावनिक नाते जोडले गेले होते. अभिनेते आणि दिग्दर्शक Dev Anand यांचे कार्यालय इथूनच चालत होते. संगीतकार शंकर जयकिशन यांनी आपली सर्जनशीलता याच ठिकाणी आकाराला आणली. मोठ्या तारकांचे प्रमोशन, पत्रकार परिषदा, पत्रकारांच्या पहिल्या प्रतिक्रिया हे सारे अनुभव या भिंतींनी पाहिले. आता काळ बदलला. चित्रपटसृष्टीचे केंद्र दक्षिण मुंबईतून अंधेरीकडे स्थलांतरित झाले. मोठ्या निर्मिती कंपन्यांनी आपली कार्यालय आणि शूटिंग स्टुडिओ उपनगरात उभारले. त्याचबरोबर डिजिटल मीडियाचा जमाना सुरू झाला. पत्रकारांचे प्रेस शोसाठी साऊथ मुंबईपर्यंत येणे कमी झाले. याचा थेट परिणाम फेमस स्टुडिओवर झाला. इथल्या गजबजलेल्या प्रांगणात हळूहळू शांतता पसरण्यास सुरुवात झाली. आजच्या काळात या इमारतीकडे एक सांस्कृतिक वारसा म्हणून नव्हे तर सोन्याची खाण म्हणून पाहिले जाते. 1.5 एकर जागा म्हणजेच मुंबईसारख्या शहरात अब्जावधी रुपयांचा खजिना. या जागेवर सुमारे 4 लाख चौरस फूट विकास शक्य आहे. गेल्या काही वर्षात 650 कोटीच्या सौद्याची चर्चा झाली. पिरामल रियालिटी सोबतचा एक करारही झाला होता, मात्र तो पूर्ण होऊ शकला नाही. आणि मग आला तो क्षण. सप्टेंबरमधला शेवटचा मंगळवार ठरला फेमस स्टुडिओचा शेवटचा दिवस. याच दिवशी मराठी चित्रपट दशावतारचा प्रेस शो आयोजित करण्यात आला. हा शो ठरला फेमस स्टुडिओतील शेवटचा कार्यक्रम.
यानंतर इथे केवळ एक छोटेसे मिनी थिएटर शिल्लक राहणार आहे, जिथे काही प्रमाणात प्रिव्ह्यूज दाखवले जातील. प्रश्न फक्त एका इमारतीचा नाही, तर वारशाचा आहे. फेमस स्टुडिओ केवळ स्टुडिओ नव्हता, तो कला, संस्कृती आणि इतिहासाचा खजिना होता. आज तो नाहीसा होत असताना आपण वारसा जतनासाठी काय प्रयत्न करत आहोत? ही इमारत म्युझियम म्हणून, कला केंद्र म्हणून पुन्हा वापरता आली असती का? फेमस स्टुडिओ एक नाव, एक इतिहास आणि आता एक आठवण. कला आणि वारसा फक्त भिंतींमध्ये नसतो, तो आपल्या जतन करण्याच्या वृत्तीमध्ये असतो. आता प्रश्न हा आहे की आपण ही परंपरा पुढे नेऊ का, की फक्त आठवणींवर समाधानी राहू? हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आहे.